नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये नऊशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नऊशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्वात आधी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, नऊशे स्क्वेअर फूटसाठी सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट तीनशे साठ बॅग लागणार आहे. चारशे रुपये आपण एका बॅगची किंमत धरलेली आहे. तीनशे साठ बॅगचे झाले एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये. त्यानंतरनं स्टील किती लागणार आहे? मित्रांनो, तुमच्या नऊशे स्क्वेअर फूटचा प्लॅन कसा आहे स्टीलचा त्यावरती स्टील अवलंबून आहे. पण आपण एक नऊशे स्क्वेअर फूटसाठी तीन हजार दोनशे किलो स्टील लागणार आहे. आता पंच्याहत्तर रुपये जरी आपण स्टीलचा रेट धरला आणि तीन हजार दोनशे किलो आपल्याला स्टील लागणार जरी धरलं तरी आपले पंच्याहत्तरच्या रेटनुसार आपल्याला स्टीलसाठी दोन लाख चाळीस हजार रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर आपल्याला वाळूसाठी किती खर्च येणार आहे? टोटल आर सी सी कामासाठी असेल, बांधकामसाठी असेल, प्लास्टरसाठी असेल, टोटल अठरा ब्रास आपल्याला वाळू लागणार आहे. सहा हजार रुपये आपण ब्रासचा रेट धरलेला आहे. अठरा ब्रासचे झाले एक लाख आठ हजार रुपये. त्यानंतर खडी किती लागणार आहे? खडी आपल्याला अकरा ब्रास लागणार आहे. पाच हजार पाचशे रुपये आपण एका ब्रासचा रेट धरलेला आहे. अकरा ब्रासचे झाले साठ हजार पाचशे रुपये. त्यानंतर आपल्याला वीट किती लागणार आहे? बाहेरील बांधकाम नऊ इंची व आतील बांधकाम चार इंची करण्यासाठी सतरा हजार विटा लागणार आहेत. सात रुपये आपण एका विटाची किंमत धरलेली आहे. सतरा हजार विटांचे झाले एक लाख एकोणीस हजार रुपये विटांसाठी. त्यानंतर आपल्याला स्टाईल व ग्रेनाइटसाठी किती खर्च येऊ शकतो? मित्रांनो, स्टाईल व ग्रेनाइट ग्रेनाइटमध्ये टाईल आपण सर्व रूममध्ये बसवणार आहे. बाथरूम असेल, टॉयलेट असेल, सर्व बाथरूम टॉयलेटमध्ये टाईल बसवणार आहेत. ग्रेनाइट किचनमध्ये असेल किंवा जिना टप्पे असेल किंवा खिडकी चौकटीच्या फ्रेम ग्रेनाइटमध्ये करायचा असेल तर टोटल आपण एक लमसम अमाऊंट धरलेला आहे. मटेरियलसाठी टाईल व ग्रेनाइटसाठी टोटल ऐंशी हजार रुपये खर्च येऊ शकतो मटेरियलसाठी. या टाईल्स व ग्रेनाइटचे सर्व आपण खर्च धरलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, प्लंबिंगच्या मटेरियलसाठी टोटली पंचावन्न हजार रुपये खर्च येऊ शकतो. मित्रांनो, तुम्ही मटेरियल कोणत्या क्वालिटीचं घेताय किंवा कोणत्या कंपनीचं घेताय त्यावरती खर्च अवलंबून असतो, पण आपण एक अंदाज येण्यासाठी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जात आहे. त्यानंतर सॅनिटरी मटेरियलसाठी सॅनिटरी मटेरियलसाठी आपण एक सेपरेट आयटम धरलेला आहे. सॅनिटरी मटेरियलसाठी एक चाळीस हजार रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर खिडकी ग्रिल स्लायडिंगसाठी साठ हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. आता तुमच्या नऊशे स्क्वेअर फूटमध्ये किती खिडक्या आहेत, किती स्लायडिंग आहे त्यावरती खर्च अवलंबून असतो, पण आपण एक मिनिमम ॲव्हरेज धरलेला आहे साठ हजार रुपये खर्च येऊ शकतो खिडकी, ग्रिल आणि स्लायडिंगच्या मटेरियलसाठी. त्यानंतर सर्व दरवाजेसाठी पंचेचाळीस हजार रुपये खर्च येऊ शकतो. तुम्ही कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहे त्यावरती खर्च अवलंबून आहे, पण आपण एक सर्व दरवाजेसाठी एक पंचेचाळीस हजार रुपये धरलेले आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी सत्तर हजार रुपये धरलेले आहेत. त्यानंतर पेंटिंगच्या मटेरियलसाठी साठ हजार रुपये धरलेले आहेत. या सर्वांची जर टोटल बेरीज केली मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर दहा लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे रुपये. म्हणजे काय मित्रांनो, नऊशे स्क्वेअर फूट नऊशे स्क्वेअर फूट मटेरियलसाठी दहा ते अकरा लाख रुपये लागू शकतात. समजलं का मित्रांनो? आजचा व्हिडिओ तुम्हाला अंदाज येण्यासाठी बनवलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.